वीज, वादळ वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार, या भागांना इशारा. पंजाबराव डखांनी वर्तवला नवीन अंदाज. तर राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे, तर काही भागात तुरळक पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. दरम्यान अशातच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाचा नवीन अंदाज वर्तवला आहे. राज्यात 20 जूनपर्यंत भाग बदलत पावसाचा जोर कायम राहणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलं आहे. तर राज्यात 13, 14, 15 जूनमध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण खूप पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस पडत असताना 13 आणि 14 जूनला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ 12, 13, 14 जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे असे पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे. पण तुमच्याकडे मात्र 15 जूनपासून ते 20 जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणजे स्वतःची काळजी घ्यावी, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि झाडाखाली आपली जनावर बांधू नये, कारण की वारा जास्त असल्यामुळे झाड पडण्याची भीती आहे असं पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे.